हाय, नमस्कार सगळ्या भावा आणि बहिणींना. योगिता तुपे आलेले आहेत घरी. तर योगिता तुपेंनी भाऊ बहिणींना त्यांची सोय केली, पण आमची सोय काय? आमची सोय काय? आमची सोय झालेली नाही.
आता तुला चोळायला दोन दोन माणसं लागते, सोय पाहिजे तुझी.
बघा.
आला पळून गेला
अगं ओ हो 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 हो.
नको बाय माझं.
तर भाऊ बहिणीनं योगीनं तिची सोय केली म्हणजे मला काय म्हणायचं होतं, योगीनं कपडे नव्हते आणले वाटतं, कपडे नव्हते आणले ना?
नाही बाया, एक लुगडं ही अर्ध निळ नागड नागड काय ह्याला म्हणते ती आंगड
आंगड आंगडण टकूच राहिलं होतं तिचं आणायचं. तर ती आता नवीन ड्रेस घेऊन आली, नवीन
नाही बाया आणि मग
ड्रेस छान आणला तिने. पण आता माझं काय आहे, मला गावावरच निघावं लागल. एक लुगडं आणलंय म्या, एक लुगडं ती काल नेसलेली होती, तुम्ही तर बघितलं काल. तर तिने केली तिच्या कपड्याची सोय. आता मस्त आईची लुगडी आहे तर इथं आहे ती की आईची लुगडी, पण लुगड्या म्हणजे कसं लुगड्याचं जमत नाही हिंडणं फिरणं. आणि तसं तर मी नाही हिंडत बरं का. अगं बास जीव जाईल. योगी आली खोकला घेऊन आता. हो का?
हो
काय खुपती काय खुपती.
तिला लुगडे नेसू वाटत
अगं लुगड्याने आहे ना ही होत नाही, जमत नाही.
अवघडल्यावाने होत.
अगं त्या दिवशी दवाखान्यातच आहे ना, त्या लुगड्याने लेकरू घेऊन उठा येईना ना बसा येईना, काय सांगावं.
मग
लय खोकला झाला, थंडी थंडीमुळं.
लय बेकार परिस्थिती झाली बाई. सर्दी ही बरगडा दुखायला लागला बघून बघून.
ते तिथं खोकताना तोंडाला हात ही लाव रुमाल फिमाल, बराबर का ना? रुमाल फिमाल लाव म्हणलं खोकताना. तर आता राजू तर आले आले, राजूच तर काय झोप झोपला या इथं. म्हणजे दवाखान्यात असल्यावर तरी काय होतं भाऊ बहिणीनं, जरा आराम भेटतो.
तुला फॅन लाव म्हणून होता मी.
अगं त्याच्या आवाजानं सगळी अजून पळून जाते. थांब जरा. तर राजूला काय तिथं आराम भेटत नाही, तो बाहेर असतो झोपायला, त्याच्यामुळं त्याला काय आराम भेटत नाही. त्याच्यामुळं तो आल्या आल्या ते झोपलाया. तर योगीला तरी तिथं आतमध्ये असल्यावर तरी एवढा तेवढा आराम भेटतोय होय.
मग काय.
पण बाहेर नाही, बाहेर लय अवघडची गमत.
नाही ते पण त्याला पहिल्या दिवशी तर हातराय पांघराय बी नव्हतं, रात्री दिली ते त्याला गोदडी.
हा मग कसा झोपला हो?
हा ते ह्याच्या फरशीवर.
कसा झोपला?
आम्ही बी फरशीवर झोपते ना रोज, नुसती फरशी, नको हातराय नको पांघराय, वडणी घेतली अंगाव झोपली
हा तिला बोलाय बी येईना आता. इथून पुढचं येडे खोकून येत्याल, बोलून येणार नाही तर भावा बहिणींना.
फरशीवर.
आता काय झालं योगीचं सध्याच्याला, योगी खोकल्याच्या गोळ्या की खोकल्याच्या प्रचार चाललाय व्हायलाच, इलेक्शन आलं या. आता मी तर अजून हितच आहे, कसं व्हायचं? आ काय झालाय माझा तर अवतार बघू सुद्धा माझी मला बघू वाटा ना भाऊ बहिणीनं, तुमचं तर लांबच राहिलं. पण आता काय करणार, आईने पेरू कापला वाटतं, देऊन सक मग खाऊन दे. ह्याच्यात पिलटीत घे कापून, पिलटीत आई तू खा उलसाक पेरू. तर आईने कापलाय पेरू, पेरू खातो आता. एका पेरू तर टुमटुमीत माणूस. लय परचार चालल्यात, लय मीठ खात जाऊ नकोस तू. आमची आई आहे ना भाऊ बहिणीनो, मीठच खाती राव. आणि परत म्हणती मुंग्या येते तर आमक होतंय हो का पेरू.
पेरून मीठ आवडतंय लय मला. लागतोय का चांगला?
हम्म
हा
खोबरच खोबरच.
पुसत झालं पुसत.
हम्म खोबरच आहे खोबरं हो का हा की.
दात आंबत नाही का त्याला?
हम्म
दात आंबत नाही.
हम्म
गोड लागतोय ते.
हम्म अगं बीपीवाली माणसं मीठ खात नाही तर.
थोडं तसा खाऊ वाटाना की.
पण ते तर काय पाळणार नाही बघ, पण ते तर काय पाळणार नाही, पण नुसते बोंबायला.
हा नुसते म्हणणार इकडं हे व्हायला लागलं तसं ते व्हायला लागलं.
ओलीस दिसलं तसा खाऊ वाटाना.
काय रे कुठे राडे इकडे
गोळ्या बी संपल्या, मोठे पंचायत झाली आता.
हा ये ग.
अच्छा.
हो ना,
कसा खायचा?
गटा गटाच खाल्ला.
मायरो तिकडे चल लवकर.
त्याचं तोंड भिजवायला दोन दोन तास एका जायला.
लय मीठ खाऊ नको,
नाही.
सांग तिला जरा.
काय तिला सांगायचं, बारकी बाई, तिला कळत नाही सगळं.
थोडं दिसलं या.
किती बार सांगितलं तरी ते बारक्या पोराने आपल्याला थोडं थोडंच म्हणणार, आपण तिला म्हणायचं खाऊ नको खाऊ नको.
जेवण.
मग बस झाला, खाल्ला मी गटा गटान.
कुठं आता पळून गेलता काय चोळायला लावली
भारी झालं.
नाही मी का कोण
काय चोळायला लावल्यावर चुळतोय, कसा चुळतोय नुसता असा असा असा,
उशिरी कसा
हे काय असा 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 करतोय.
हा मग आता पाक मग कसं काय काय करावं? चोळण्याला महत्व असतं भावा बहिणींनो.
हो,
हो होय काय
त्या शिराला तर ही सुद्धा व्हायना. काय
काय नाही
जिम हलायला जाते
काय सुद्धा
काय
हलायला जाते.
बाहेर हवाला का खोकला लय जबरदस्त वाढलाय, सर्दी आणि खोकला.
मी म्हणलं जिम लावायला लागला काय,
कोण म्हणलं तुला जिम लावायचं?
मला ऐकू आलं र, तू का काय म्हणला
मायरो
जिम नाही लावायचं.
ए मायरो
मग काय लावायची?
काय नाही.
इकडे ये. काय करते तू? काय करते? इकडे चल झोपाय.
फोन ठेवला का तिच्यापाशी? तुमच्या पाशी ठेवायचा ना, तिच्या आजीचा असेल की फोन,
नाही नाही ते घरी विसरून आलं तुझं. बघ असं
म्हणजे तिकडचा हालचाल कळायसाठी.
असं सांगते असं सांगते
हा
जरा झोप झोपली नक्की.
नाही झोपले रात्री मी दोन अडीच वाजता.
अरे देवा. ते टाक रागा त्याच्यात, नाही तर घसरून पडत एखादं.
तर आपण रोजच्या झोपण्यात आणि ह्या झोपात फरकच पडतो.
मग
काय करते खेळता का आता रचलाय.
झोपलो झोपून आलते मी त्याला करून काय
शांत आहे नंगळ ते चिंगळ, कांद्याचं चिंगळ. बाळ शांत आहे भाऊ बहिणीनं, ती काय त्रास देत नाही काय नाही. हा
<laughs>
आवी दादावानी शांत आहे.
हा मी सांगते की बाहेर बी शांतच होती.
हा.
मी कशाला
शिवन्यानी मात्र ह्यांची तर खैरपट्टी केली होती.
माझी ह्यांची नाही, पण ही किती एका दिवस होती काय?
दोन तीन दिवस होते.
किती
तीन दिवस.
तीन दिवस होती तू?
तीन दिवस होते मी. आणि चौथ्या दिवशी मी आले घरी.
कुठली होती नाही
तीन दिवस होती. तू सीजर झाला की दुसऱ्या दिवशी
डिलिव्हरी
अग
आलती.
थांब की.
माझी डिलिव्हरी झाली का तू माझ्या संग आली होती.
हा
डिलिव्हरी माझी झाली का तू घरी आली निघून ना हिला लावून दिली, हिला तंगावलं होत.
लगेच आले. तीन दिवस होती.
नाही नाही घरी मी का आली?
तीन दिवस होते मी तीन.
डिलिव्हरी झाल्या दुसऱ्या दिवशीच मी आली का
हा
हा.
दुपारच्या पुढं आली तवर लेकरू तुला सांगती ज्या दिवशी झालं ना ती पोरगी झाल्यापासूनच रडत होती.
लय शहाणे.
हा पण तुला सांगती हिला ज्यादा
तीन दिवस मी जेवले नव्हते.
आणि ह्याला तरी
तंगावली.
हा.
म्हणजे आता ही लेकरं झालं का त्यांना उशिरा इंजेक्शन दिले. ती जी शिवणी ही झाली ना माझ्यापाशी दिलं की जलामल्या जलामल्या इंजेक्शन खटू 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 इंजेक्शन की मग काय पोरगी
आमच्या इथं जलमलं की अर्ध्या तासाने देत होते.
मी तीन दिवस रकांडी होती की घेऊन अशी खांद्यावर.
रडत होती. आणि ह्याला नाही पण ती शिवणी रडकीच होती, लय रडली ती.
हा हा.
घरी येस तोपर्यंत रडतच होती.
ते काय ते मला कडची एका पेशंटचं कसं ते लेकरू रडत तर त्यांना कसं झोपू देत नाही.
हा रातचं बी बोंबलायचं आणि दिवसा बी बोंबलायचं.
सिस्टर मलाच खवळायची. मला म्हणायची तुला एकदा दोन दोन भाकरी दिल्यावर तू खाशील का? दमा दमाने पाजायचं ते.
आणि किती दिवस आपण अकरा दिवशी अकराव्या दिवशी काहीतरी आपण आलोय.
आणि बरं ते कालवा तरी काय बारका होता वय, आख्या वॉर्डात तिचाच कालवा घुमायचा.
हा आणि ती सिस्टरने म्हणायचे की बाळ रडतंय पाजा ना, म्हणलं बाळाला पाजा गेलं तर बाळ पेनाय ना, करायचं काय?
नाही होती जरा रडतीच होती.
लय होती रडकी अगं, ती रडतच होती.
लय बाया तीन दिवस मला तर तिनं झोपू दिलं नाही.
झोपली झोपली का नाही तेव्हा शांत.
आणि तिथं झोपा सुद्धा जागा नाही, एवढ्या बुळवून देत ना आपोआपल्या खाटाला.
हिथं हिथं आहे का?
मग आता ती एवढं मोठा दवाखाना.
आणि असं मध्ये झोपलं की लगेच गुडगुड गुडगुड गुड करत शेजरवाल्या बाया आणल्या की लगेच उठायला लागायचं. आणि मध्ये तर बसून देत नव्हती त्या वाटाला. आणि पाळणा सुद्धा बांधायचा नाही.
हम्म.
कुठं?
सगळं अवघड तिथं.
लय म्हणजे
पाळणा नाही तीच बांधून देत, पण रात्री आम्ही बांधली होती तेव्हाच ते ह्याला टाकलं होतं झोक्यात
ते खाटला जुळी बांधून
पाळणा.
खाजगी दवाखान्यात असत्यात, दवाखान्याच्या ह्याला पाळणं असत्यात, पण ह्याच्या सरकारी नसत्यात.
देत नाही. झोका असत्यात पाळ त्या खाटलाच असत्यात पायाला पाळणं.
हम्म. हा
ते बाळात हादावलं तरी चालतं झोपून झोपून.
हा
तसलं नाही.
तसं सरकारीत नसतं ना.
पण आता सगळ्याच शिजर होत या.
शेजारच.
नॉर्मल डिलिव्हरी तर मी बघितलीच नाही बाबा तिथे.
हम्म.
जेवढं येईल तेवढं शिजरच आहेच आपण शिल्लक आता थिएटर चालू. बाई त्या पोराचं तू विचारत होती ना, ती पोरगी रात्रभर ही होत होती ड्रेसवर आलेली, तिचं किती तिला कळा येत नव्हती या.
हा. हम्म. हम्म.
दोन दिवस आतबत होती पोरगी ती. परत तुला सांगते दुसऱ्या दिवशी अं, पिंकीला घेतली होती ना डिलिव्हरीच्या टायमाला, त्या टायमाला तिला डिलिव्हरीला घेतली होती त्या पुरीला.
दहा वाजायचा टाइम दिलता तिला नॉर्मलला.
नाही झाली नॉर्मल ती, शिजर घेतलं संध्याकाळी दुसऱ्या दिवशी पिंकीच्या डिलिव्हरी पिंकीच्या टायमात पाच साडेपाच वाजता.
हम्म. हम्म.
आणि मग हे झालं ना, पोराने सगळं हे केलं ना तोंडात, सगळ्या नाकातून तोंडात गेलं तर त्याच्या.
हम्म.
लगेच तुला सांगते दुसऱ्या दवाखान्यात पळाव पळावलं पोरग.
हम्म.
मग पण काय एक माणूस तिच्या डिलिव्हरीला होता काय? किती बाई आलत्या, पाच सहा बायाच होत्या नुसतं, आणि पाच सात गडी त्यांच्यातली आलेली.
हम्म. तिच्या माहेरची होती ना ती सगळी.
हा, तिला आल्या की लगेच किती काय एक माणूस पळायला होतं, इकडे पळालं की इकडे पळायचं.
मोठ्या होती असं.
नाही, गरीब घरचीच होती, मिडल.
आपल्या आपली अशीच होती पण मनमिळाऊ माणसांच्यातली होती.
मीठ आणलं का?
हा, मिडल क्लास होती. तिची मावशी आई तर साईडलाच राहिली, पण तिची मावशीच घेऊन पोरांना पळाली
हा.
हम्म.
कदम डॉक्टरच्या.
ते टाका तेवढं त्या.
आणि त्या पोराला एक तुला सांगते, एक दीड तासाने आणलं, पण चांगलं.
हम्म.
पण शेजार झालं तिचा, पण पोराला रडायला लागला.
हम्म.
आणि एक तर आपण गेल्यापासून तुला सांगते, एक पोरग काचात नाही बरं का, वापरायचं काचातच आहे.
आयसीयू.
आयुष्य
पण तिकडं नगरला किती नगरला किती सुविधा, उलीस लेकरू बारीक जरी असलं तरी आयसीयूच आणि हे लेकरांचंच होतं तिथं.
आयुष्यला नाही, हे तर आहे की मग आयुष्य
तिथं पुढं त्या कदम डॉक्टरच्या न्यायला लागते.
नाही. अगं हे तर सरकारी दवाखान्यात एक पोरग टायमाच्या आधी जन्म घेतलंय, ते सारखं त्या काचातच आहे. ते रडत नाही, ते काहीच नाही, त्याच्या निवांत खाऊन पिऊन त्याचं दूध ही पिऊन झालं की त्याला नेऊन टाकते मी त्या काचात. लाईट अशा चालू त्या गरम वाफामध्ये.
हा मग पोटात असल्यावानी लय लेकरांचं बी असतंय.
लय रडते ते दवाखान्यात माझे दोन लेकर लय.
योगीची स्टोरी आहे ती दवाखान्यातले भाऊ बहिणींनो. आता त्या दिवशी तुम्हाला सांगते, मी होते त्या दिवशी मी तुम्हाला दाखवली होतं ती पेशंट, म्हणलं पुरीकडे बघून लय वाईट वाटतं या.
दाखवलं का मग ते?
हा मग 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 ती पोरगीची डिलिव्हरी झाली का इतरत होती, ती सांगते तिचं सिजरच झालं वाटतं.
दाखवलं
हम्म. आम्ही चिता किती पडला का म्हणून.
नाही बाबा, नाही.
हा.
नाही आवड्या मा.